पैठणमध्ये रेड्याच्या मुखातून ऋग्वेद वदवल्यानंतर संत ज्ञानेश्वर माऊलींची महिमा संपूर्ण महाराष्ट्रभर पसरली. संत ज्ञानेश्वर माऊलींची जीवनगाथा आजच्या पिढीला देखील समजावे. पैठणमधून शुद्धीपत्र घेऊन चारही भावंडांनी नेवासे या गावामध्ये प्रवेश केला. वेशीमध्ये पोहोचताच समोरून एक प्रेतयात्रा जात होती. प्रेताच्या मागे विधवा झालेली स्त्री सुद्धा चालत होती. या चारही भावंडांना बघून त्या विधवा स्त्रीने त्यांच्या पायावर आपले मस्तक ठेवले आणि त्यांना नमस्कार केला. ज्ञानेश्वरांनी सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला. ती स्त्री दचकली आणि म्हणाली, माऊली, मी कशी बरी सौभाग्यवती होईल? माझ्या पतीची ही शवयात्रा आहे, मी कशी बरी सौभाग्यवती होईल? ज्ञानेश्वर माऊलींनी प्रेतयात्रा थांबायला लावली. लोकांनी प्रेत खाली ठेवला. संत ज्ञानेश्वर माऊली पुढे आले. त्यांनी त्या प्रेताच्या अंगावरून हात फिरवला आणि उठ सच्चिदानंद असे त्याला हाक दिली. सच्चिदानंद उठ हे शब्द कानावर पडताच सच्चिदानंद बाबा म्हणजेच तो प्रेत उठून बसला. संत ज्ञानेश्वरांच्या कृपेने प्राप्त झालेल्या या आयुष्यामुळे त्यांनी संत ज्ञानेश्वरांना नमस्कार केला आणि यापुढील संपूर्ण आयुष्य तुमच्या चरणी व्यतीत करेल असे त्यांना सांगितले. पुढे याच सच्चिदानंद बाबांनी संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरी ग्रंथाचे लिखाण जे आहे ते स्वहस्ताने केले. एके दिवशी निवृत्तीनाथ म्हणजेच ज्ञानेश्वर महाराजांचे मोठे बंधू ज्ञानेश्वरांना म्हणाले, गीता हा हिंदू संस्कृतीमधला सर्वात महत्त्वाचा ग्रंथ आहे, परंतु हा ग्रंथ संस्कृत भाषेमध्ये असल्यामुळे अज्ञ भोळ्या भाबड्या जनतेला त्याचा बोध घेता येत नाही. त्यामुळे या ग्रंथाचा तुम्ही मराठी भाषेमध्ये रूपांतर करावे, तेही ओवीच्या स्वरूपात, जे सर्वसामान्य जनतेला सोप्या भाषेत कळेल अशा प्रकारे. ज्ञानेश्वरांनी आपल्या गुरुची म्हणजेच निवृत्तीनाथांची आज्ञा मानली. जवळच असलेल्या एका मंदिरात त्यांनी या गीतेचे मराठी भाषेमध्ये ओवी रूपात टीका सांगायला सुरुवात केली. ग्रंथाच्या नऊ हजार ओव्या सांगून झाल्या आणि जशाच तशा प्रकारे त्या सर्व ओव्या सच्चिदानंद बाबांनी लिहून काढल्या. हे तेच सच्चिदानंद बाबा आहेत ज्यांची प्रेत यात्रा थांबून संत ज्ञानेश्वरांनी त्यांना जागे व्हायला सांगितले होते. याच सच्चिदानंद बाबांनी या ग्रंथाचे लिखाण स्वहस्ताने केले. त्यांनी ज्या ग्रंथाचे लेखन केले त्याला भावार्थ दीपिका असे नाव देण्यात आले. परंतु पुढे संत ज्ञानेश्वरांनी याच्या ओव्या सांगितल्या म्हणून याच ग्रंथाला पुढे ज्ञानेश्वरी असे म्हटले गेले. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या जीवन गाथेवर आधारित असलेला पुढचा व्हिडिओ नक्की बघा.